त्या दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी भारतामध्ये सूर्यग्रहण आहे का असा प्रश्न अनेकांनी विचारला. तर मुळामध्ये ग्रहण हे अमावस्या पौर्णिमा या दिवशी होत असतं आणि सूर्यग्रहण हे अमावस्येच्या दिवशी होत असतं. तर येत्या दोन तारखेला शुद्ध नवमी आहे, तर शुद्ध नवमीच्या दिवशी ग्रहण कसं काय होणार हा एक मोठा प्रश्न पडलेला आहे. त्यामुळं ग्रहण दोन ऑगस्टला कुठेही होणार नाही, भारतात पण नाही आणि जगात कुठेही नाही. दोन ऑगस्टला ग्रहण होणार आहे, परंतु ते दोन ऑगस्ट दोन हजार सत्तावीस रोजी आहे आणि ते खंडग्रास सूर्यग्रहण असल्यामुळं काही भागामध्येच तो दिसणार आहे आणि त्याचा काही पूर्ण जगावरती अंधार वगैरे पडणार असाही एक चुकीचा समज लोकांनी पसरवलेला आहे. पूर्ण जग अंधारात जाणार नाही आणि तसंही काही होणार नाही. धन्यवाद.